नेमकं नातीला नाचायचंय का आजाला?
स्वरा राहुल गुंड आणि कोमलताईचा कार्यक्रम आल्यापासून मी बघतोय, सगळ्यात जास्त आनंद कुणाला झाला असेल माहिती का? गंगाराम घुले आहे का? गंगाराम घुले मामा पायीच जागेवर नाही त्यांचा. हेच मामा का? टाळ्या वाजवा यांच्यासाठी, टाळ्या जरा. ए माणूस म्हातारा होतो पण माणसाचं मन म्हातारा होत नाही. याचं उदाहरण म्हणजे गंगाराम मामा आहे. खूप आनंद आहे. घरचा कार्यक्रम आहे म्हणून त्यांना संधी देतोय, नाहीतर आमचा कार्यक्रम आमच्या क्रमवारी सारखा चालू असतो. फरमाईश आली होती म्हणून स्वराला, खरं राहुल दादांची मुलगी आहे, त्यांचा एक थोडासा डान्स या ठिकाणी घेतोय. चला स्वरासाठी एकदा टाळ्या वाजा बरं सगळेजण. स्वरा राहुल गुंड, तिला भाऊ झालेला आहे आणि आनंदामध्ये ती नाचणार आहे. तिची फरमाईश ऐकली का? मगाशी जे गाणं झालं, गुलाबी साडी पाहिजे, आणि वय बघितलं का आता 2-4 वर्षाची असेल आणि गुलाबी साडीची तिला अपेक्षा आहे. ज्या साड्यांमध्ये आहे का त्यांची जरा व्यथा आहे का काय आहे, ते पंजाबी ड्रेसमध्ये फिरतायत, असं मात्र उलट झालेलं आहे. चला स्वरासाठी पुन्हा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करू. कोमलताईच्या आवाजामध्ये ऐकूया गुलाबी साडी.
मगाशी गाणं गायलं ते त्याच्यावर नाचायचं तुला, मग तू काऊन नाही आली मगाशीच? कुठं होती तू? तिकडे होती वे. बर, स्वरा, स्वराच ना? स्वरा, डान्स कसा झाला पाहिजे? घाबरायचं? समोर कोण बसलं याच्याशी घेणं देणं, असा विचार करायचा की मी एकटीच आहे घरात आणि हे माझं घर आहे. स्टेज म्हणजे माझं घर आहे आणि समोर जी बसलेत इथं कुणीच नाही, मी एकटीच आहे म्हणायचं. ऐकूयात गुलाबी साडी खास तिच्यासाठी. दोघी जणी तिला कव्हर करा. धरणीला लोळती, धरणीला लोळती, तिचं लंब लंब वाल. पण तुझी तर हिप्पी आहे ना ग, तुझी तर हिप्पी आहे ना. धरणीला लोळती, तिचं लंब लंब बाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल.
धरणीला लोळती, तिचा लंब लंब वाल, तिला लोळती लंब लंब वाल. आहा! हो हो. नेमकं नातीला नाचायचंय का आजाला नाचायचंय कोणाला? बाळा नाच ना ग. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, येडमाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, येडमाई बसली माझी चांदीचा महाल.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल.
चला, क्या बात मास्तर. हो हो, पैसे तरी आण म्हणून म्हणायचं आहे. चंद्र कोर कोर लया आईन कपाळावर, गुलाबी साडी शोभते अंगावर. चंद्र कोर कोर लया आईन कपाळावर, गुलाबी साडी शोभते अंगावर. तशीच स्वप्नात आली माझ्या का, तशीच स्वप्नात आली माझ्या का. हा थांबा थांबा, तिची जोड खरी आली, आता ती डान्स करते. ही पाहिजे होती का स्वरा? जाओ चलो इधर आओ. जोडी बैलाची खिल्लारी, अशी खिल्लार जोडी आहे बरं काही. पुढं बघ पुढं बघ पुढं बघ. घी की पैसा नका कशाला घी, नको म्हणू नका. हा तुम्ही व्हा इकडं, तुम्हाला बी ह्याला येते. इतका कुठं डान्स असतो काय म्हणशील? मी बी लपून बसू का तिकडं पडद्याच्या मागे बसू का मी? नग ना. हा तशीच स्वप्नात आली माझ्या का, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, येडामाई बसली माझी चांदीचा.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल.
लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला, गुरव दादा नटवा त्या येडूच्या परसूला. ओ लाडाचा लेक बसला आईच्या बाजूला, गुरव दादा नटवा त्या येडूच्या परसूला. हळदीना भरवा गोरत्याचे गाल, हळदीना भरवा गोरत्याचे गाल. स्वरा, हिचं काय नाव आहे? प्रांजल, इकडे. तुम्हाला मी माहित आहे? मला ओळखता? ओळखता ना? मग मी तुमच्यासोबत आहे की नाही? मग काय झालंय नेमकं? पुढून तुम्ही सगळेजण डोळे झाका, त्या डान्स करणार आहेत. कुणीच बघायचा नाही डान्स, आहे का नाही बरं? ती डोळे झाकणार आहे तर तुम्ही डान्स करा. हा, नाचणार ना? चला, डोळे बंद करा, त्यांना बघू द्या. डोळे बंद करा तुम्ही. पहिला कार्यक्रम असेल, ती महिला डोळे बंद करून कार्यक्रम बघणार आहेत आज. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी चांदीचा महाल. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, येडामाई बसली माझी.
येडामाई बसली माझी चांदीचा महाल.